आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेले सुमारे 15 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाने शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी मूळ तक्रारदारांना पोलिसांच्या हस्ते देण्यात आला. पोलीस उपायुक्त किशोर काळे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या हस्ते मूळ तक्रारदारांना मुद्देमाल परत परत करण्यात आला. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच रोकड आदी वस्तू न्यायालयाच्या आदेशाने परत करण्यात आले. इक्बाल खान, विशाल वाझट, वैभव काठोदे, शीतल पाटील, श्रीकांत कारनावर, वसंत चौधरी, सरला पाटील, संजय शर्मा आदींना मिळून सोने चांदीच्या दागिन्यासह मोबाईल, लॅपटॉप व रोख रक्कम मिळून सुमारे 14,97,140 रुपये किमतीचा मुद्देमाल तक्रारदारांना न्यायालयाच्या आदेशाने परत करण्यात आला. सदरची कामगिरीमध्ये अंबड पोलीस ठाण्याचे मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार छबू सानप, अनिल गोसावी यांनी केली.
त्यांचे आभार मानतो. त्यांनी 2 दिवसामध्ये माझं सोनं मला परत केलं आणि मला त्या पिरियडमध्ये खूप कोऑपरेशन केलं. परमेश्वर त्यांना खूप आयुष्य देवो आणि अशीच समाजाची सेवा त्यांच्याकडनं घडो अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि माझं बोलणं उचित ठरणार नाही, पण बोलतो. अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांना खरंच परमेश्वरानं पण आयुष्य द्यावं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना वरती न्यावं.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.